नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण परिसर अभ्यास भाग एक इयत्ता पाचवीमधील प्रकरण क्रमांक सात आपणच सोडवू आपले प्रश्न हे अभ्यासणार आहोत. मित्रांनो, सार्वजनिक समस्या म्हणजे काय? तर आपल्या समूह जीवनात विविध समस्या असतात. या समस्यामुळे आपली गैरसोय होते. कधीकधी आपले समूह जीवन विस्कळीत होते. समस्याकडे डोळेझाक केल्यास त्या अधिक तीव्र बनतात. म्हणून वेळच्या वेळी समस्याचे निराकरण करावे. आपल्या गावातील किंवा शहरातील लोकांना ज्या अडचणी येतात किंवा जे प्रश्न भेडसावतात त्यांना सार्वजनिक समस्या म्हणता येईल. परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. सार्वजनिक समस्या एकटी व्यक्ती सोडवू शकत नाही, त्या सर्वांच्या प्रयत्नाने आणि सर्वांच्या सहभागातून सुटू शकतात. विद्यार्थी मित्रांनो, तंटा निवारण म्हणजे काय? आपल्या गावात किंवा शहरात वेगवेगळ्या कारणावरून होणारे तंटे ही सुद्धा एक समस्या होऊ शकते. सतत होणाऱ्या तंट्यामुळे गावाचे स्वास्थ्य बिघडते, एकोपा राहत नाही, गावाच्या प्रगतीत अडथळे निर्माण होतात. तंट्याचे स्वरूप गंभीर नसले तर परस्पराशी बोलून ते सोडवता येतात. परंतु त्या मार्गाने तंटे सुटले नाही तर तंटा निवारणासाठी असणाऱ्या संस्थांची आणि न्यायालयाची मदत घ्यावी लागते. विद्यार्थी मित्रांनो, माहीत आहे का तुम्हाला, आपल्या राज्यात दोन हजार सातपासून महात्मा गांधी तंटामुक्त गाव योजना राबवण्यात आली आहे. गावातील तंटे गावातच सोडवले जावे, गावकऱ्यांनी ते चर्चेने व सामंजस्याने सोडवावे हा या योजनेचा हेतू आहे. या मार्गाने तंटे सोडवल्यास गावातील एकोपा वाढतो. ज्या गावांनी या पद्धतीने तंटे सोडवले आहेत अशा गावांना शांतता पुरस्कारही मिळतो. शहरातील मोहल्ला समित्या तंटा निवारणाला मदत करतात. समस्या निवारण. समस्या निवारणाचे हे प्रयत्न तुम्हाला माहीत आहेत का? विद्यार्थी मित्रांनो, याचं एक उदाहरण आहे हिवरे बाजार. अहमदनगर जिल्ह्यातील हिवरे बाजार या लहान गावात पाण्याची मोठी समस्या होती. त्या गावातील लोकांच्या मदतीने व त्यांच्या सहभागातून ही समस्या सोडवली गेली. जनावरांच्या चाऱ्याचाही प्रश्न सुटला. आज हिवरे बाजार या गावाचा परिसर हिरवागर्द आहे. अनेक गावात पानाची पाण्याची टंचाई असते. त्याची कारणे शोधा व उपाय सुचवा. श्रमदानातून ग्रामसफाई. उस्मानाबाद जिल्ह्यातील खुदावाडी या गावातील लोकांनी श्रमदानातून ग्रामसफाई केली. गावाची स्वच्छता गावातील सर्वांनी मिळून करायची हे गावकऱ्यांनी ठरवले.
त्यासाठी प्रथम सांडपाण्याचे नियोजन केले. उकिरड्यावरील कचऱ्याचा वापर करून गांडूळ खत तयार केले. प्रत्येक घरासाठी स्वच्छतागृह बांधले. संत गाडगेबाबांनी कीर्तनातून गावाला स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले. स्वच्छता, शिक्षण व स्वावलंबन यांच्याशिवाय आपली प्रगती होणार नाही असे संत गाडगेबाबा लोकांना सांगत. स्वच्छता कशी करावी हे प्रत्यक्ष कृतीतून ते दाखवून देत. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनीही ग्रामगीतेतून स्वच्छतेचे महत्त्व पुढीलप्रमाणे सांगितले आहे. मिळोनी करावी ग्रामसफाई, नाली मोरी ठाई ठाई, हस्ते परहस्ते साफ सर्वही, चहूकडे मार्ग. विद्यार्थी मित्रांनो, शांततेसाठी समाजातील सर्व घटकाच्या मूलभूत गरजाची पूर्तता होणे आवश्यक आहे. प्रत्येकास आवश्यक ती सुरक्षितता मिळाली पाहिजे. समाजातील शोषण थांबले पाहिजेत. विषमता कमी झाली पाहिजे. सार्वजनिक जीवनात सहभागी होण्याची संधी प्रत्येकाला मिळाली पाहिजेत. शांततेचे महत्त्व समजावून घेणे, शांततेचे मार्ग प्रत्यक्षात वापरणे या मार्गाने आपण कुटुंबात, शाळेत आणि सार्वजनिक जीवनात शांततेला पूरक वातावरण निर्माण करू शकतो. माहीत आहे का तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो, जगात शांतता नांदावी आणि सर्वच देशांना आपल्या जनतेच्या विकासासाठी प्रयत्न करता यावेत म्हणून एकवीस सप्टेंबर हा दिवस संयुक्त राष्ट्रातर्फे आंतरराष्ट्रीय शांतता दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी संयुक्त राष्ट्राचे मुख्यालय असलेल्या न्यूयॉर्क शहरात स्थानिक वेळेनुसार सकाळी दहा वाजता घंटा वाजवली जाते. त्यानंतर काही क्षण शांतता पाळली जाते. सुमारे साठ देशातील लोकांनी दिलेल्या नाण्यापासून ही घंटा तयार करण्यात आली आहे. हे नेहमी लक्षात ठेवा मित्रांनो, कुटुंबात, शाळेत, समाजात शांतता असेल तर तिचा फायदा सर्वांनाच होतो. शांततेमुळे प्रगतीस हातभार लागतो. व्यापार, उद्योग, शिक्षण, कला, साहित्य, मनोरंजन, विज्ञान, तंत्रज्ञान, संशोधन इत्यादी क्षेत्रात भरभराट करण्याची संधी मिळते. या दृष्टीने शांतता ही आपली वैयक्तिक गरज न राहता ते एक सामाजिक मूल्य बनते. तर आपण काय शिकलो? समूह जीवनातील समस्या सोडवण्याची जबाबदारी सर्वांची आहे. सर्वांनी सहकार्य केल्यास समस्याचे निराकरण होते. संवाद आणि चर्चेतून तंटा निवारण होते. शांततेच्या मार्गाने समस्या सोडवता येतात. कुटुंबात, शाळेत व समाजात शांतता असेल तर तिचा फायदा सर्वांना मिळतो. शांतता हे एक सामाजिक मूल्य आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, चला आता स्वाध्याय पाहू. स्वाध्याय आहे रिकामी जागा. समस्याकडे डोळेझाक केल्यावर त्या अधिक रिकामी जागा बनतात, तर त्या अधिक तीव्र बनतात. दुसरी रिकामी जागा, परिसरातील रिकामी जागा ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे. तर परिसरातील समस्या ओळखणे ही सुद्धा एक महत्त्वाची गोष्ट आहे.